जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्याचे नूतन खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्यांनी बीड जिल्ह्यात चालू असलेल्या वेगवेगळ्या कामांचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी नगर बीड परळी या रेल्वे कामांचा आढावा घेत हा रेल्वे मार्ग 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत पूर्णपणे तयार होईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. बीड जिल्ह्याचे नूतन खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी नुकतीच बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांच्या कामांचा आढावानिमित्त बैठक बोलावली होती. यामध्ये नगर बीड परळी या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाचा त्यांनी आढावा घेत हा प्रकल्प येत्या एक वर्षात परळीपर्यंत रेल्वेचे काम पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच डिसेंबर अखेरपर्यंत अहिल्यानगर ते बीड हा रेल्वे ट्रायल रन पूर्ण होणार असल्याची माहिती त्यांनी त्यावेळी दिली आहे. नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या बैठकीमध्ये मंगळवारी आमदार संदीप क्षीरसागर, जिल्हाधिकारी दीपा मुंडे, जिल्हा परिषद CEO Avinash Pathak, lead बँकेचे सर्व अधिकारी यांची उपस्थिती होती. रेल्वे अधिकाऱ्यांच्या बैठकीस अहिल्यानगर येथील रेल्वे विभागाचे उपमुख्य अभियंता RK Yadav देखील उपस्थित होते. या प्रकल्पासाठी चालू असलेल्या भूसंपादनाचे विषय देखील लवकरच मोकळे होणार असून हा भूसंपादनाचा विषय तातडीत मार्गी लावावा असे आश्वासन देखील त्यांनी त्यावेळी ते संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या विविध कामावर त्यांनी लक्ष दिले असून जलजीवन मिशनची कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत, त्यासोबतच शेतकऱ्यांची अडवणूक करू नका आणि पैठण पंढरपूर या पालखी मार्गाच्या विषयाला खासदार सोनवणे यांनी हात धरला असून हा प्रकल्प देखील लवकरात लवकर पूर्ण करावे असे त्यांनी सांगितले आहे. त्यासोबतच राष्ट्रीय महामार्गाची कामे येत्या 6 महिन्यात पूर्ण करा. पैठण पंढरपूर, खरवंडी नवगण राजुरी, अहमदपूर चुंबळी, परतूर बार्शी, लातूर पाथरी, नगर बीड परळी, गंगाखेड खरवंडी, कासार पाडसंगी या राष्ट्रीय महामार्गाची कामे रखडली असून ती येत्या 6 महिन्यात पूर्ण करा अशी सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यामुळे नक्कीच हा प्रकल्प येत्या काही दिवसातच पूर्ण करण्याचे उद्दिष्ट त्यांच्याकडून ठेवण्यात आल्यामुळं नक्कीच नगर बीड रेल्वे प्रकल्पाला गती मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. तर मित्रांनो, बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी अहमदनगर बीड परळी रेल्वे प्रकल्पाविषयी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
तुम्ही हा आढावा घेतलाय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, कुठल्या कुठल्या विभागाचा आढावा घेतला आणि काय अधिकाऱ्यांना सूचना केल्या?
आज जिल्हाधिकारी महोदयाच्या दालनामध्ये मी जी काही बैठक घेतल्या, पहिल्यांदा CO साहेबाबरोबर सकाळी 11 वाजल्यापासून बैठक चालू होती. जिल्हा परिषदला जी केंद्र शासनाच्या योजना ज्या डिपार्टमेंटमध्ये आहेत त्याच्यातली जलजीवन मिशन असेल, DRD असेल, सर्व शिक्षण अभियान असेल, NRHM असेल, या सर्व गोष्टीचा आढावा घेतला. नंतर रेल्वे हा बीड जिल्ह्यातला खूप महत्त्वाचा विषय आहे. या रेल्वेसाठी मी आज स्ट्रिक्टली सर्व अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की मला लवकरात लवकर रेल्वेचं काम झालं पाहिजे. याच्यासाठी रेल्वेवर मी आढावा घेऊन प्रत्येक फेज वाईज जी काही त्यांचे फेजेस त्यांनी ठरवलेले आहेत, जे काही पार्ट ठरवलेले आहेत, त्याच्यात आता आपला तुमचा 99 किलोमीटर कंप्लीट झालेला आहे. त्याच्या पुढं आता बीडपर्यंत नोव्हेंबर ते डिसेंबर एंडपर्यंत कंप्लीट करण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीने मी त्यांच्याकडून काम करण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयाकडे काय विषय जी पेंडिंग होते ते जिल्हाधिकाऱ्यांना पण सूचना केलेल्या आहेत. त्या पद्धतीने तेही लवकरात लवकर ते लँड ॲक्विजिशन असेल किंवा दुसरे काही विषय त्यांच्याकडे आवाड असेल, ही जी त्यांच्याकडे पेंडिंग आहे ती त्यांनी तात्काळ 8 दिवसात 4 दिवसात करण्याचे ते त्या डिपार्टमेंटनी ज्यांच्या ज्यांच्याकडे विषय आहेत ते दिलेत. आणि शेवट अंतिम तारीख हे 30 नोव्हेंबर ही मला रेल्वेने बीडपर्यंत रेल्वे आणण्याची दिलेली आहे. मी त्या अनुषंगानं त्यांच्याकडून अपेक्षाही करतो ते करतील. पुढच्याही तारखा आहेत, मला शेवट मी परळीपर्यंत कधी धावणार आहे रेल्वेच्या पण तारखा दिल्यात, मी वेळ आल्यावर सगळं सांगेल. नाही तर बजरंग सोनवणेनं आढावा घेऊन केल्या म्हणलं की आणखी कुणीतरी काहीतरी असं काही होणार नाही जिल्ह्यात अशी अपेक्षा करू. त्याच्यामुळे रेल्वे हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर नॅशनल हायवेचे सुद्धा सगळेजण कंप्लीट आहेत. आम्ही नॅशनल हायवेचे पैसे आणले, काय काय एवढा जे गवगावा करत होते त्याच्यापेक्षा आता हे राहिलेले जी काही कामं होते त्याच्यामध्ये आमचा पंढरपूर शेगाव पंढरपूर रस्त्यामध्ये माझ्या केजमध्ये काही डिस्प्यूट आहे, दररोज 2 मीटर 3 मीटर काम होतं, याच्यावर सुद्धा स्ट्रिक्टली त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ते लवकरात लवकर 1 महिन्याच्या आत ते कंप्लीट करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पालखी मार्ग जे राक्षस भुवन त्याच्यावर येते बरेचसे जे गाव आहेत गावातला डिस्प्युटेड विषय आहे त्याचे पण अवार्ड बिवार्ड मी अर्जंटली करायला सांगितलेले आहेत आणि तो पण लवकरात लवकर, नाही तर कॉन्ट्रॅक्टरला पनिशमेंट त्यांना दंड लावा आणि त्यांना टर्मिनेट करून त्याचं टेंडर ब्लॅक लिस्टमध्ये टाका अशा सूचना दिल्या. जे अधिकाऱ्यांनी मला 1 महिना सगळं करून देतो म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्यात गोरसपार गाव आहे, हे जे सगळे गाव आहेत त्या गावांचे काही अवॉर्डचे विषय आहेत, मावेजा मिळण्याचे काही विषय आहेत, त्यांचा ॲडिशनल अवॉर्डचे आहेत, ते जाट नांदूरचा एक विषय त्याच्यात होता. हे सर्व विषय करून ते रस्ता पण लवकरात लवकर चालू करण्याच्या दृष्टीने सूचना केली.
तर मग मित्रांनो, बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी बीड परळी रेल्वे मार्गासंबंधित संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतल्यामुळं या प्रकल्पाला गती मिळेल का असे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून त्यांनी हा रेल्वे प्रकल्प डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवल्यामुळे या प्रकल्पाला गती मिळेल का हे पाहण्यासारखे आहे. तर मग मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. आणि मित्रांनो, नगर बीड परळी रेल्वे मार्गासंबंधित अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. बीड रेल्वे प्रकल्पासाठीचे काम सध्या कुठंपर्यंत आलं आहे हे पाहण्यासाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.